नमस्कार, आज आपण बघणार आहोत ब्लडप्रेशर बद्दल. ब्लडप्रेशर मराठीमध्ये रक्तदाब. आता हा रक्तदाब किंवा ब्लडप्रेशर म्हणजे काय? जेव्हा आपल्या शरीरामधून रक्त वाहत असतं त्यावेळेला त्या रक्तवाहिन्यांच्या आतील बाजूस जो रक्ताचा दाब पडतो त्यालाच रक्तदाब असं म्हणतात. आता ब्लड प्रेशरची नॉर्मल रेंज काय आहे? 120/80 mmHg. mmHg हे मेजरमेंट युनिट आहे. आता दोन व्हॅल्यू आहेत, 120/80. आता ह्या दोन वेगळ्या वेगळ्या व्हॅल्यू का आहेत? तर 120 जे आहे ते सिस्टॉलिक ब्लडप्रेशर आहे आणि जे 80 आहे ते डायस्टोलिक आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सिस्टॉलिक आणि डायस्टोलिक म्हणजे काय? सिस्टॉलिक ब्लडप्रेशर जे आहे हे तुमचं हार्ट जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतं, म्हणजे जेव्हा आकुंचन पावतं त्यावेळेचं बीपी आहे. आणि डायस्टोलिक म्हणजे तुमचं हार्ट ज्यावेळी रिलॅक्स होतं त्यावेळेचं ब्लडप्रेशर डायस्टोलिक आहे. तर सिस्टॉलिक ब्लड प्रेशरच्या वेळी काय होतं, तुमचं हृदय जे आहे ते आकुंचन पावतं, कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्याच्यामधून जे काही रक्त आहे ते बाहेर फेकतं. आणि डायस्टोलिकच्या वेळेला काय होतं, तुमचं हृदय रिलॅक्स होतं आणि ब्लड फील करून घेतं. सिस्टॉलिक आणि डायस्टोलिक या दोन टर्म्स बरोबरच अजून एक इम्पॉर्टंट टर्म आहे जी तुमच्या बीपीशी निगडीत आहे, ती म्हणजे पल्स रेट. आता पल्स रेट म्हणजे काय? तुमचं हृदय, तुमचं हार्ट एका मिनिटामध्ये किती वेळा आकुंचन पावतं, किती वेळा कॉन्ट्रॅक्ट होतं, यालाच पल्स रेट असं म्हणतात. आता हा pulse rate, normal pulse rate किती असतो? तर नॉर्मल पल्स रेट असतो 60 to 100. 60 to 100. हा कधी कधी व्हॅरी होऊ शकतो. जर तुम्ही रनिंग करत असाल, जर तुम्ही व्यायाम करून आलात, जर तुम्ही स्टेअर्स चढून येत असाल तर त्यावेळी हा तुमचा पल्स रेट आहे वाढतो, पण हा टेम्पररी आहे. तर नॉर्मली जेव्हा तुम्ही रिलॅक्स पोझिशनला असता त्यावेळी तुमचा जो पल्स रेट आहे तो 60 to 100 he normal range आहे. तसं बघायला गेलं तर बीपीचे अनेक प्रकार आहेत. वैद्यकीय दृष्ट्या बीपी हा कॅटेगराईज केलेला आहे, वैद्यकीय दृष्ट्या त्यांचं वेगळ्या वेगळ्या क्लासेसमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. पण सामान्य दृष्ट्या जर बघितलं तर आपण त्यांना दोन क्लासमध्ये वर्गीकरण करतो, दोन क्लासमध्ये डिवाइड करतो, हाय बीपी आणि लो बीपी. आता हाय बीपी मध्ये काय होतं? हाय बीपी मध्ये तुमचं जे ब्लड आहे ते मोर फोर्सफुली, जास्त दाबाने तुमच्या आर्टरीज मधून वाहत असतं.
म्हणजे फोर्सफुली जो नॉर्मल तुमचा बीपीची रेंज आहे त्याच्यापेक्षा जास्त दाब तुमच्या आर्टरीजवरती पडतो, तुमच्या रक्तवाहिन्यांवरती पडतो आणि जास्त वेगाने ब्लड पंप होत असतं. जर हे ब्लड जास्त वेगाने पंप झालं तर काय नुकसान होऊ शकतं? तर तुमच्या जे अवयव आहेत, जे आर्टरीज आहेत, बाकीचे अवयव, त्यांच्यामधून रक्त वाहत असताना त्यांच्यावरती दाब पडून त्यांचं नुकसान होऊ शकतं. आता या हाय बीपीची लक्षणं कोणती आहेत किंवा त्याचे सिम्पटम्स कोणते कोणते आहेत? जनरली काय आहे, हाय बीपीचे कोणतेही सिम्पटम्स दिसत नाहीत, त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येत नाही की आपल्याला हाय बीपी आहे. याच्यासाठी काय आहे, रेग्युलर चेकअप गरजेचं आहे. जरी तुम्हाला माहित नसेल की तुम्हाला हाय बीपी आहे, जरी तुम्हाला कोणतेही सिम्पटम्स, लक्षणं जाणवत नसतील, तरी सुद्धा आपल्या जे काही आपले ऑर्गन्स आहेत, आपले अवयव आहेत, त्यांना सायलेंटली किल करायचं काम हाय बीपी करत असतं. त्यामुळे रेग्युलर चेकअप करणं अतिशय महत्वाचं आहे. आता हाय बीपी होण्याच्या कोणत्या कोणत्या कारणं आहेत? तर पहिलं कारण आहे तुमच्या चुकीच्या खाण्याच्या पद्धती. म्हणजे तुम्ही जर तळलेलं जास्त प्रमाणात खात असाल, जर जंक फूड खात असाल किंवा हाय सोडियम कंटेंट म्हणजे मिठाचं प्रमाण जास्त असलेले पदार्थ आपण जर दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करत असतो तरी सुद्धा हाय बीपी होण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर आहे फिजिकल ऍक्टिव्हिटी. जर तुमच्या जीवनामध्ये व्यायामाचा अभाव असेल, जर तुम्ही डेली व्यायाम करत नसाल तरी सुद्धा आपल्याला बीपी होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला जर काही प्रिव्हियस आजार असतील, जसं किडनी डिसीज आहे, तर त्यामध्ये सुद्धा बीपी होण्याचे चान्सेस वाढू शकतात. तर लो बीपी म्हणजे काय? तुमची जी सामान्य रक्तदाबाची पातळी आहे, जी तुमची ब्लड प्रेशरची रेंज आहे, त्याच्यापेक्षा कमी ब्लडप्रेशर असणं म्हणजे लो ब्लडप्रेशर आहे. तर आता याची लक्षणं कोणती कोणती आहेत? तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटतं, तुम्हाला खूप विकनेस येतो, थकवा येतो, तुम्हाला अंधुकसं दिसू शकतं. आणि याची कारणं कोणती कोणती आहेत? जसं आपण हाय बीपी मध्ये बघितलं, आपली जी खराब जीवनशैली आहे, आपल्या खाण्याच्या चुकीच्या पद्धती आहेत, त्याच्यामुळे सुद्धा लो बीपी होऊ शकतो. खूप दिवस जर तुम्हाला न्यूट्रिशनल फूड मिळालं नाही, तसं शरीरामध्ये जर पाण्याची पातळी कमी असेल तरी सुद्धा लो बीपीची समस्या निर्माण होऊ शकते. त्यानंतर तुम्ही जर एखादं औषध घेत असाल, लॉंग टाइम औषध घेत असाल, तर त्या औषधांचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा तुमचा बीपी लो होऊ शकतो. एखादी तुम्हाला गंभीर दुखापत झाली असेल तरी सुद्धा बीपीचा त्रास होऊ शकतो. मानसिक जर तुम्हाला टेन्शन असेल, ताणतणाव असेल तरी सुद्धा बीपीचा त्रास होऊ शकतो.
ही लो बीपीची कारणं आहेत. आता हे जे ब्लडप्रेशर आहे ते आपण घरच्या घरी चेक करू शकतो. त्याच्यासाठी बीपी मॉनिटर मिळतो, त्याचा आता आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत.
मार्केटमध्ये खूप सारे बीपी मॉनिटर उपलब्ध आहेत. आता हे ओमरॉनचं बीपी मॉनिटर आहे. HEM 7124 हा मॉडेल नंबर आहे. हे 3 वर्ष वॉरंटी सहित येतं.
चला तर मग आपण आता हा ओमरॉनचा बीपी मॉनिटर आहे तो ओपन करून बघूया. याच्यामध्ये एक आर्मकफ आहे जो या युनिटला कनेक्ट करता येतो आणि या युनिटवरती systolic blood pressure, diastolic blood pressure आणि पल्स रेट हे मेजर करता येतात आणि ते तुम्ही बघू शकता. या बॉक्समध्ये इन्स्ट्रक्शन बुक आणि वॉरंटी कार्ड येतं. इन्स्ट्रक्शन बुकमध्ये हे मशीन कशा प्रकारे असेंबल करायचं आहे याची माहिती दिलेली आहे. तसंच बीपी मेजर करताना कोणती काळजी घ्यायची आहे याचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. वॉरंटी कार्डमध्ये वॉरंटी ऑनलाईन कशी रजिस्टर करायची याची माहिती दिलेली आहे. आता आपण हे मशीन कसं असेंबल करायचं ते बघूया. अतिशय सोपी प्रोसेस आहे. हे जे युनिट आहे त्याला आर्मकपची वायर अटॅच करायची आहे. या बीपी मॉनिटरला 4 सेल लागतात. हे सेल या मशीनबरोबरच मिळतात. हे सेल टाकताना प्लस आणि मायनस सिम्बॉल बघून सेल इन्सर्ट करायचे आहेत आणि सेल टाकल्यानंतर तुमचं मशीन रीडिंग घेण्यासाठी रेडी होतं. या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये लास्ट रीडिंग रेकॉर्ड होतं. हे रीडिंग पाहण्यासाठी जस्ट स्टार्ट बटन प्रेस करून ते 5 सेकंद होल्ड करायचं आहे. तसेच या मशीनमध्ये हायपरटेन्शन इंडिकेटर आहे. जर तुमचं ब्लडप्रेशर नॉर्मल रेंजच्या बाहेर गेलं तर तिथे हार्टसारखा सिम्बॉल ब्लिंक होतो.
तसेच या मशीनला लो बॅटरी इंडिकेटर सुद्धा आहे.
आता इथे आपण रँडम बीपी चेक करत आहोत. मशीनद्वारे बीपी चेक करणं ही अतिशय सोपी प्रोसेस आहे. यामध्ये मशीनला अटॅच असणारा आर्म कफ व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने दंडाभोवती गुंडाळायचा आहे आणि स्टार्ट बटन दाबताच काही सेकंदातच तुमच्यासमोर रिझल्ट असेल. मशीनद्वारे बीपी चेक करताना काही काळजी घेणं आवश्यक आहे. ज्यांचा बीपी घ्यायचा आहे त्यांना रिलॅक्स पोझिशनमध्ये चेअरवर बसण्यास सांगायचं आहे. जर त्यांनी काही ॲक्टिव्हिटी केली असेल जसं की एक्सरसाइज तर त्यांना थोडा वेळ रिलॅक्स करायला सांगायचं आहे आणि त्यानंतरच त्यांचा बीपी चेक करायचा आहे. आर्म कपची जी वायर आहे ती हाताला पॅरलल हवी, ती कुठेही दुमडलेली नसावी. बीपी घेतल्यानंतर मशीनवर सिस्टोलिक, डायस्टोलिक बीपी दिसतो, तसंच त्यावर पल्स रेटही दिसतो. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी मशीनद्वारा बीपी चेक करू शकता.